नमस्कार शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, तर आज आपण DBT web पोर्टलद्वारे शेतकरी लॉग इन व अर्ज प्रक्रिया कशी करावी हे पाहूयात. त्यासाठी स्क्रीनवर शेतकरी ID प्रविष्ट करा, त्याच खाली कॅप्चा प्रविष्ट करा आणि सत्यापित करा या बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या आधार संलग्न मोबाईल क्रमांकावर OTP प्राप्त होईल. प्राप्त झालेला OTP खालील रकान्यात प्रविष्ट करा. त्यानंतर लॉग इन करा या बटनावर क्लिक करा. आता स्क्रीनवर डॅशबोर्ड दर्शवला जाईल. आता डाव्या बाजूस प्रोफाईल या टॅबवर क्लिक करा. या टॅबवर क्लिक केल्यावर तुमचे वैयक्तिक माहिती अंतर्भूत करा. यामध्ये मोबाईल क्रमांक, तुमचे नाव, अपंगत्व असल्यास आहे की नाही किंवा जात प्रवर्ग आहे की नाही हे निवडून त्याचे प्रमाणपत्र अपलोड करून पुढे जा या टॅबवर क्लिक करा. नंतर तुमच्या पत्त्याविषयक तपशील भरा आणि पुढे जा या बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुमचा शेतजमिनीविषयक तपशील भरून अंतर्भूत करा. त्यानंतर नवीन बाबींसाठी अर्ज करण्यासाठी स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे नवीन बाबींसाठी अर्ज करा या टॅबवर क्लिक करा. त्यामध्ये तुम्हाला घटकाचा गट आणि घटकाचे नाव तसेच घटकाचा प्रकार असल्यास प्रकार अथवा पीक निवडायचे आहे. तसेच त्याचे एकक निवडून पुढे जा या टॅबवर क्लिक करा. आता तुम्हाला त्या घटकाचे पात्रता निकष व आवश्यक कागदपत्रे यांची माहिती मिळेल. आता पुढे जा या बटनावर क्लिक केल्यावर तुम्हाला जमिनीचा तपशील भरावायचा आहे. प्रथम ज्या गावामध्ये अर्ज करायचा आहे ते गाव निवडून आणि सर्वे नंबर निवडून आपल्या मागणीनुसार आवश्यक असलेले क्षेत्र दिलेल्या रकान्यात भरावे. त्यानंतर पुढे जा या बटनावर क्लिक केल्यावर तुम्हाला पुनश्च माहिती पडताळणीसाठी आपणास नवीन अटी व शर्ती समजून घेण्यासाठी इथे हमीपत्र दर्शवले जाईल. त्यानंतर ते सिलेक्ट करून सबमिट करा या बटनावर क्लिक करून तुम्हाला स्वयं घोषणा वाचून समजून घ्यायचे आहे. त्यानंतर दिलेला चेकबॉक्स निवडून सबमिट करा या बटनावर क्लिक केल्यावर तुम्हाला अर्ज यशस्वीरित्या सबमिट झाल्याची स्क्रीन दर्शवेल. त्यामध्ये तुम्ही प्रिंट आणि डाउनलोड करू शकता. तसेच अर्जाचा तपशील पहा या बटनावर क्लिक करून तुम्ही तुमचा अर्जाचा तपशील इथे पाहून अर्जाची पावती पहा यावर क्लिक करून तुमचे भरलेले अर्ज तुम्ही इथे पाहू शकता. यामध्ये तुमचा घटक बाबींचा तपशील, इतर माहिती, स्वयंघोषणा तसेच हमीपत्र इथे दर्शवले जाईल याची खात्री करावी.